कसं काय मंडळी, आज आपण बनवले फुलकोबीचे नगेट्स एकदम घरच्या घरी. बघा कसं मस्त दिसतंय, तोंडाला पाणी सुटलं का नाही? चला आता सुरुवात करूया. सगळ्यात आधी घ्या ब्रेड क्रम्स, ब्रेड भाजायचा आणि चुरा करायचा. त्याच्यानंतर न घ्या फुलकोबी फ्लावर, चांगला मस्त चिरून घ्या बारीक असा. त्यानंतर न घ्या कॉर्नफ्लावर, त्याच्यानंतर न घ्या अमूलची क्रीम 2 चमचे, त्याच्यानंतर न 1 चमचा घ्या धने पावडर, त्याच्यानंतर 1 चमचा घ्या गरम मसाला, त्याच्यानंतर घ्या थोडंसं मीठ, त्याच्यानंतर न 1 चमचा काळी मिरी पावडर ना असा आपला सेटअप तयार आहे बरं का. सगळ्यात आधी सुरुवात करा, एक कढई घ्या, त्याच्यामध्ये पाणी घ्या, मस्तपैकी गॅस पेटवा आणि असं चांगलं पाण्यामध्ये आपण जो कापलेला फ्लावर आहे तो टाकून घ्यायचा. पाणी उकळस्तवर फ्लावर त्यातच ठेवायचा, म्हणजे त्याच्यात काय असेल ते सगळं स्वच्छ होऊन जाते बरं का. चांगलं आता पाणी उकळस्तवर थांबायचं बरं का. तोपर्यंत आपण इकडं मसाला तयार करून घेऊयात. सगळ्यात आधी घ्या अमूलची क्रीम आणि कॉर्नफ्लावरमध्ये टाकून घ्यायची. अमूलची क्रीम आपण घेतली 2 चमचे बरं का. मस्तपैकी त्यात टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं पाठ दिशेने. त्याच्यानंतर घेऊ धने पावडर 1 चमचा, त्याच्यानंतर काळी मिरी पावडर 1 चमचा, त्याच्यानंतर गरम मसाला 1 चमचा, त्यानंतर चवीनुसार मीठ घ्या. आता इथं मी घेतलं 1 चमचा, त्याच्यामध्ये टाकले आणि आता चांगलं मिश्रण असं तयार करून घेऊयात. हे मिश्रण आपण त्याच्यावरती कोटिंग म्हणून वापरणार आणि त्याच्यावरती परत कोटिंग आपण ब्रेडच्या पावडरची लावणार आहे बरं का. ब्रेड क्रस्टची आपण भुगा तयार केला त्याचा पाणी टाकून लपथप असं मिक्सचर तयार करून घ्यायचं आहे. पाणी गरजेनुसार टाका, जास्त पातळ केलं की ते व्यवस्थित बनणार नाही, त्यामुळे पाणी हळूहळू थोडं थोडं टाकत टाकत असं लपथप मिक्सचर तयार करायचं बरं का. म्हणजे आपला जो फुलकोबी आहे ते त्याच्यावरती कोटिंग चांगल्या प्रकारे पकडून राहील. तोपर्यंत आता बघूयात आपल्या इकडं बघा पाणी पण चांगलं उकळून असं फुलकोबी तयार आहे. आता पाणी ड्रेन करून फुलकोबी सेपरेट करून घेऊयात जाळीमध्ये आणि आता आपण सुरुवात करू कोटिंग करायला. सगळ्यात आधी फुलकोबी घ्यायचा, त्या आपण तयार केलेल्या मसाल्यामध्ये त्याला डुबवायचा चांगला चौबाजूने आणि मग ब्रेड क्रस्टवरती ठेवायचा. ब्रेडचा चुरा चांगलं क्रिस्पी असं त्याला करल बरं का, त्यामुळे ना सगळ्या बाजूने मसाला लागेल ह्याची चांगली काळजी घ्या. पडदिशेने मस्तपैकी ब्रेड क्रस्टमध्ये ठेवलं की चमच्याने किंवा हाताने त्याच्यावरती ब्रेड क्रस्ट टाकून घ्यायचा, म्हणजे कोटिंग दोन्ही प्रकारचं कोटिंग चौबाजूने झालं पाहिजे. त्याच्यानंतर ना आपण हे सिलिकॉनच्या पात्रामध्ये हे सगळं ठेवून घेऊया आणि मस्तपैकी आता एअर फ्रायरमध्ये त्याला टाकून क्रिस्पी असे एकदम तयार करूया.
घरातील लहान मुले शक्यतो हे फुलकोबी, फ्लावर अशा भाजीपाल्या खाण्यासाठी जरा नाटकच करतात. अशा पद्धतीने त्यांना दिलं की चांगलं आवडीनं खात्यात बरं का. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि खास करून लहान सहान मुलांना द्या, बघा नक्की आवडीनं खात्याल. आता आपण सिलिकॉनच्या भांड्यामध्ये बसतील तितके बसून मस्तपैकी आता एअर फ्रायरमध्ये ठेवून घेऊयात. एअर फ्रायरच्या भांड्यात ठेवलंय आणि आता ह्याला बंद करूयात. सेटिंग करायची 180 डिग्री आणि टायमर लावायचा 10 मिनिटाचा. 10 मिनिटानंतर न बघा हे क्रिस्पी असे आपले फुलगोबीचे नगेट्स एकदम मस्त असे तयार आहेत बरं का. आता आपण त्याला मस्तपैकी सजवून घेऊयात. प्लेटमध्ये सगळे काढून घेऊ. तोंडी लावायला मस्तपैकी सॉस घ्यायचं, एकदम छान असं लागतंय. आपल्या चॅनलवर अशा आपण रेसिपीच्या व्हिडिओ टाकत असतोय, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला काही विसरू नका. आणि ही व्हिडिओ तुम्ही हितवर बघितली म्हणजे ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, तुम्ही नक्कीच ट्राय करायच्या फिराकमध्ये असाल. व्हिडिओला नक्की असं लाईक करा. तर पाठदिशीने सॉस घेतो, कसे एकदम मस्त दिसतंय बघा घरगुती नगेट्स, तोंडाला पाणी सुटलं अशी आपली डिश एकदम तयार आहे. स्टार्टर म्हणून तुम्ही हे खाऊ शकता, घरातल्यांना पण खायला घालू शकता. आणि माझा आग्रह आहे की बारक्या मुलांना तर नक्की द्या, तब्येतीच्या मानाने पण चांगलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.